काटोल जिल्हा नागपूरच्या वतीने कलावंताचा भव्य मेळावा लक्ष्मी मंगल कार्यालय व सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या वतीने आयोजित खडीगंमत, भारूड, कीर्तन, कविता, गीत, नृत्य, संगीत, नाटक व भजन मंडळ या मेळाव्यात जवळपास तीनशे नऊ मंडळांनी कार्यक्रमात नाविन्यपूर्ण सादरीकरण केले. माननीय मनीषजी भिवगडे, केंद्रीय अध्यक्ष विदर्भ शाहीर कलाकार परिषद तसेच उद्घाटक जिल्हा परिषद सदस्य श्री सलीलदादा देशमुख हे होते. तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून शाहीर अलंकारजी टेंभुर्णे, कार्यालयाध्यक्ष विदर्भ शाहीर कलाकार परिषद व माजी आमदार प्रकाशजी गजभिये साहेब हे होते व प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद माजी सदस्य शंकरराव चहांदे, विदर्भ प्रमुख यादवराव कानोलकर, विदर्भ संघटक अरुणजी सहारे, माजी सरपंच रिधोरा नरेंद्र डोंगरे, पत्रकार Yuvraj Meshram, Willow electronics media Vidarbha bureau chief निबिड पत्रकार संजय खांडेकर, विदर्भ महिला प्रतिनिधी संगीताताई भक्ते, जिल्हा प्रतिनिधी मायाताई गणोरकर, जिल्हा महिला प्रतिनिधी सोनालीताई गोंडाने, काटोल तालुका अध्यक्ष नानाजी तायवाडे, शाहीर नगरखेड तालुका अध्यक्ष सुधाकर खजुरिये, कळमेश्वर तालुका अध्यक्ष राजेश श्रीखंडे, हिंगणा तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम निकोट, महिला प्रतिनिधी कळमेश्वर तालुका सुनंदाताई ठाकरे, कार्याध्यक्ष शंकरराव श्रीखंडे, कळमेश्वर तालुका यांचा विशेष सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद सदस्य सलील दादा देशमुख यांनी उद्घाटनीय भाषणात सांगितले की कलावंतांकरिता मानधन पंधरा हजार प्रति महिनाप्रमाणे करू. मनीषजी भिवगडे यांनी अध्यक्ष भाषणात कलावंतांच्या मागण्या मांडल्या आणि येणाऱ्या विधानसभेवर भव्य मोर्चा काढून तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील आहोत असेही संबोधित केले. माननीय अलंकार टेंभुर्णे यांनी आपल्या भाषणात शायरी शैलीत कलावंतांची मने जिंकून टाळा घेतल्या. या कार्यक्रमात प्रास्ताविक विदर्भ शाहीर कलाकार परिषद काटोलचे अध्यक्ष नानाजी तायवडे यांनी केले. विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे कळमेश्वर तालुक्याचे कलावंत श्री भास्कर खाटके व मधुकरराव खटके यांच्या नेतृत्वात प्रेक्षकांना आकर्षित केले. कार्यक्रमाचे संचालन आकाशवाणी दूरदर्शन कलावंत प्रबोधनकार अरुणभाऊ सहारे, अरुणभाऊ वाहने, जिल्हा सरचिटणीस जिल्हा प्रतिनिधी सोनालीताई गोंडाने यांनी केले, तर आभार प्रदर्शन बाबूराव पाटील यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या करण्याकरिता प्रदीपजी देशमुख, धनराजजी राऊत, वासुदेवराव ठाकरे, रामदासजी बाडोडेकर, आशाताई मेंढे, निर्मलाताई रेवतकर, संगीताताई बाडबुदे, श्रद्धाताई कांबळे, उर्मिलाताई वाडी, सुलोचनाताई ठाकरे, दुर्गाताई नासरे, पुष्पाताई लोणगाडे, सुनंदताई मोहितकर आणि काटोल व नरखेड येथील कार्यकारिणी सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले.
जिल्हा परिषद सदस्य आहे नागपूर जिल्ह्याचे, त्याबद्दल या कलाकारासंदर्भात थोडी माहिती.
विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचं गेल्या अनेक वर्षापासनं कैलासवासीय भिवगडजींच्या नेतृत्वापासून सुरू झालेलं एक चांगलं मोठं काम आपल्याला या विदर्भामध्ये दिसतं आणि आमच्या लोक कलाकारांच्या न्यायिक हक्कासाठी, त्यांच्या रास्त मागण्यांसाठी त्या निमित्तानं ते लोक जागर घेत असतात, लोक कलाकार त्या ठिकाणी वाढत असतात. आज समाजामध्ये आमच्या लोक कलाकारांचं काय महत्व आहे ते पण तेवढंच खरं आहे. त्या ठिकाणी ठिकाणी जे लोक प्रबोधन करतात, आपल्या शैलीमध्ये लोकांना सामाजिक विषय पटवून देतात. आणि आज आपण पाहाल जे आपल्या महाराष्ट्रामध्ये शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचाराचा जो पगडा आहे, यांच्या विचाराचा जो पगडा जो सर्वसाधारण लोकांमध्ये जो दिसतो, त्यांच्यामध्ये एक महत्वाची भूमिका कोणाची असेल तर या ठिकाणी शाहीर असतील किंवा लोक कलाकार यांची त्या ठिकाणी आज त्यांची जे काही न्यायिक मागण्या आहेत, त्यांचे तर कार्यक्रम दर तालुक्याला कार्यक्रमाला वर्षभरात त्या ठिकाणी होतच असतात. पण आज हा कार्यक्रम काटोलला झाला या गोष्टीचा मला आनंद आहे. आणि त्याच्या माध्यमातून सांगितण्यात आलं की त्यांचे जे काही रास्त मागण्या आहेत, जे की त्यांना भेटलेच पाहिजे, जे जे ते एक समाजाचे महत्वपूर्ण घटक आहेतच आणि त्यांनी तेवढं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे समाजासाठी पण आहे. तर त्यांचे जे काही मागण्या असतील येणाऱ्या दिवसामध्ये, मग मी नागपूर जिल्हा परिषदचा सदस्य असून जिल्हा परिषद समाज कल्याणच्या वतीनं असेल की येणाऱ्या दिवसामध्ये महाविकास आघाडीची या महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के सत्ता येईल, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मी असेल, आमचे मोठे बंधू माजी आमदार आमदार पुढे भविष्याचे प्रकाश गजबे असतील, आमचे ज्यांनी आम्हाला असं पूर्ण मार्गदर्शन केलं असे चांदे दादा असतील, भिवगड दादा असतील, आमचे दादा असतील, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जे काही आपल्या रास्त मागण्या आहे विदर्भाच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही रेटून ठेवू, हेच त्या ठिकाणी आज तुम्हाला तुम्हाला सांगतो. आणि आपल्या अशा पद्धतीच्या परिषदेंना कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो.
सलील दादा यांचं मानधन पाच हजार रुपये आहे. यांची मागणी आहे का आम्हाला दहा हजार व्हायला पाहिजे. याबद्दल आपली काय जिल्हा परिषदच्या वतीनं काय?
नाही, यांची जी मागणी आहे ते निश्चित रूपाने यांचीच मागणी, यांनी केलेलीच मागणी, याच्यामध्ये कमी करायचा तर विषयच नाही, जास्ती वाढून तर मी शकू शकत नाही. तुम्ही जे सांगितलं तीच मागणी त्या ठिकाणी रेटून धरायचं काम, रेटून धरायचं काम हा सलील देशमुख असेल, आमचे प्रकाशदादा गजबे असतील, ही मंडळी असतील जे सातत्याने आमचे मोठे भाऊ आम्हाला मार्गदर्शन करतात, आमचे मायाताई गणोरकर असतील, आमचे तायवाडे दादा असतील, आमचे सगळे लोक, आता माफ करा काही लोकांचे कदाचित नाव मी सगळ्यांचे युवराजजी असतील, सगळ्या लोकांचे आम्ही नाव नाही घेऊ शकत, म्हणजे याच्या कार्यक्रमामध्ये घेतात, पण या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही
दादा, दुसरा विषय असा आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये फक्त शंभर केसेस होतात, ह्या केसेस दोन दोनशे व्हायला पाहिजे या चारशे व्हायला पाहिजे अशी यांची मागणी आहे.
अनिल बाबू महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री होते तेव्हा गावागावात हे केसेस भरायचं काम केलं होतं. पण इथचेच काही स्थानिक नेते जे आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे यांनी त्याच्यामध्ये खुटी टाकायचं काम करू शकतो. तुमच्यामध्ये दानात नाही तर तुम्ही नाही देऊ शकत तर नका देऊ, दुसरे कोणी देतात त्याच्यामध्ये खुटी टाकायचं काम नको करू. कोर्टामध्ये गेले आणि भिवगडे दादा हे काम त्यांनी त्या ठिकाणी थांबवलं. आणि हे थांबवल्यापासून तुम्ही पाहाल जे आपल्याला हजारो लोकांच्या संख्येने ज्यांना मदत भेटायची, हात मदत म्हणजे माफ माफ करा, जे मानधन भेटायचं, सन्मान भेटायचा, म्हणजे म्हणजे आता जो सन्मान भेटायचा तो सन्मानपासून हे लोक वंचित झाले.
सन्मान सन्मान.
येणाऱ्या दिवसामध्ये असे जे लोक खुटी टाकतात त्या लोकांना धडा शिकवण्याची गरज आहे.
काय धन्यवाद दादा. रवींद्र साहेब, आपण कलाकार परिषदेच्या संदर्भात काय विचार आहे?
हे शाहीर परिषदेच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी जमा झाले. संगीत हे माणसाच्या जीवनाचं साधन नाही आहे, एक उद्देश आहे आणि निश्चितच संगीताशिवाय माणूस जीवन जगू शकत नाही. आणि संगीत आपल्या घरापासून तर शेतापर्यंत संगीतच असते. म्हणजे माणूस जरी वखरण डवरण करत असला तरी तो गाणं गाणं म्हणत असतो. म्हणजे माणूस हा संगीतामध्ये मिक्स झालेला आहे. मग ते जे आता माणसं तर आहेत आहे, पण महिला पण त्या त्या संगीतामध्ये आलेल्या आहे. आज नव्वद टक्के महिला या ठिकाणी दिसत आहे, तुम्ही बघा.
यस यस बरोबर.
तर तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता सलील दादांनी सांगितल्याप्रमाणे दहा हजार का बरं? अहो, वेगवेगळं बजेट त्या ठिकाणी सांस्कृतिक विभागाचं असलं पाहिजे. पंधरा हजाराच्या वर त्यांना त्या ठिकाणी पैसे मिळाले पाहिजे. तो जनजागृती करतो, कलेची नाही तर शासकीय योजनेची जनजागृती करतोय आणि शासकीय योजना खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा कलावंत करतो. त्या कलावंताची इज्जत करणे हे आजच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी शिकलं पाहिजे.
सत्ताधाऱ्यांनी.
सत्ताधाऱ्यांनी. आता सत्ताधाऱ्यांचं लक्षच त्याच्याकडे नाही आहे, त्यांचं दुसरीकडेच लक्ष आहे. म्हणजे पंधराशे रुपयात आमच्या भगिनीला खरेदी करणे हे नाही, त्यांना सन्मानाचे पंधरा वीस हजार रुपये भेटले पाहिजे महिन्याचे, त्यांचं घर कुटुंब चालू शकते. म्हणून संगीताला आपल्या जीवनामध्ये अनन्य साधारण महत्व दिलं पाहिजे आणि सरकारने तसे कायदे तयार केले पाहिजे. शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे काही नाही, जेवढे कलावंत आहेत त्या सगळ्या कलावंतांना न्याय मिळाला पाहिजे. त्या आणि आपण त्यांच्या ठिकाणी फाईल मंजुरीसाठी पाठवतो. गावाखेड्यात जाऊन जसं म्हणतो, मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळे, अरे मागेल त्याला साहित्य आणि मागेल त्याला पगार, हे दिलं पाहिजे. इथे जायची गरज नाही, हे आमचं सरकार आल्यानंतर होणार आहे. तुम्ही त्याचे टेंभुर्णे साहेब, युगडे साहेब, मेश्राम साहेब, चहांदे साहेब, ही सगळी मंडळी काम करून राहिली. तुमचे आभार आहे.
धन्यवाद. काही बोला याच्यावर.
आता माजी आमदार प्रकाशदादा गजबी यांनी सांगितलं की कलाकार हा जीवनाच्या जीवनामध्ये, प्रत्येक जीवनामध्ये रंग भरतो. हे संगीतमय जीवन आहे, हे कलाकारांनी तयार करून दिलेलं आहे. आणि म्हणून मला म्हणावंसं वाटतंय की बेरंग रह जाती ये दुनिया अगर ये कलाकार न होते, अरे बेरंग रह जाती ये दुनिया अगर कलाकार न होते, अरे सुनी पड़ जाती मंदिर मस्जिद और गुरुद्वारे अगर ये कलाकार न होते, अरे न्याय मंदिर.
Yuvraj Meshram, star Maharashtra news, Nagpur.